फायनली जे काही ठरवलं होतं ते कॅन्सल झालं आहे आणि उद्या उद्या करत माझा उद्या कधी येणार आहे ते काही सांगता येत नाही. हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आणि मजेतच असाल. माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत करते. तर बघा, इथे ऑफिस सुटल्या सुटल्या मला माझे मिस्टर न्यायला आले होते, त्यामुळे लवकर घरी आले आणि घरी आल्यामुळे म्हटलं चला आज लवकर आवरूया पटकन. तर बघायला गेले काय बनवायचं जेवायला, तर बघायला गेले तर 2 ते 3 चपात्या ऑलरेडी होत्या. म्हटलं भाजी वगैरे करेन पटकन आणि मग काय होऊन जाईल. थोडासा भात ठेवला, मसाले भात. तर मला हे म्हणाले की भात नको आणि चपाती पण नको, तू मस्त अशी भाकरी कर आणि कांदा बटाट्याची भाजी कर, जी की माझ्या मिस्टरांना खूप आवडते. माझ्या सासरी सासूबाई नेहमी म्हणजे कधी कधी करतात कांदा बटाट्याची भाजी आणि मी ना Mostly लग्नाआधी बटाटाच खाल्लेला आहे, कांदा आणि बटाट्याचं कॉम्बिनेशन कधी खाल्लं नाही. पण जेव्हापासून मी खायला लागले तेव्हापासून थोडी थोडी मला आवडते. आणि भाकरीसुद्धा Mostly मला लग्नाआधी मला माझ्या मम्मीने कधी त्या भानगडीत पडूच दिलं नाही, कारण ती म्हणाली जेव्हा शिकेल तेव्हा शिकेल भाकरी मी. आणि खरंच मला आत्ता बऱ्यापैकी मस्त अशी भाकरी बनवता येते. सो फायनली इथे मी बाजरीची भाकरी बनवते आणि कांदा बटाट्याची भाजी. तर मग भाकरी तर मी आधी बनवून घेतली, कारण नंतर मला तव्यामध्ये माझ्यासाठी सिमला मिरचीची भाजी करणार होते मी, सो फ्राय करणार होते म्हणून. आणि मला लवकर जेवण भांडी आवरून ना मला माझ्या मैत्रिणीसोबत खाली वॉकिंगला जायचं होतं, नाईट वॉकिंगला. तर माझ्या बाजूलाच माझी मैत्रीण राहते, म्हणजे इथे फ्लॅटमध्ये यायच्या आधीच मला माहीत होतं की ती राहते, पण दुसऱ्या की कोणत्या फ्लोअरला राहते मला माहीत नव्हतं. तिच्या जास्त घरी काही गेले नव्हते. पण जेव्हा मी इथे राहायला आले ना तेव्हा तिने मला सांगितलं की अगं मी तुझ्या बाजूलाच राहते आहे. तर मग मला तर खूपच आनंद झाला, कारण सोबतीला झाली माझ्यासोबत वॉकिंगला वगैरे जाण्यासाठी. तर तेव्हापासून आम्ही ठरवलं की जायचं दोघींनी रोज जेवण झाल्यानंतर खाली वॉकिंग करायचं, थोडंसं गप्पा मारायच्या. रोज काय होतं, मी चालत येते त्यामुळे माझं थोडंसं लेट आवरतं आणि ती माझी वाट बघत असते की कधी कधी आज चल आज चल असं म्हणून. आणि मी पण तिला सांगत असते की नाही आज नाही जाणार, उद्या जाऊया, कारण माझे मिस्टर लेट येतात घरी जेवायला. सो आम्ही दोघं एकत्रच जेवतो आणि उशिरा जेवलं की मग सगळं उशिराच जेवण भांडी उशिराच होत असतं सगळं. त्याच्यामुळे मग माझ्यामुळे मग ती पण वाट बघून बघून शेवटी झोपून जाते. आणि मग आज मी ठरवलंच होतं की जायचं म्हणून, आणि मी रोजच असं ठरवते की उद्या जाईन उद्या जाईन म्हणून. तर फायनली ते पण त्याच्यासाठी पण माझी एवढी घाई गडबड सुरू होती. तर बघा इथे बटाट्याची भाजी झाली आहे, भाकरी झाली आणि सगळं कोथिंबीर पण मी कापून ठेवली. माझं सगळं आवरलं आणि मी ओटा वगैरे क्लीन करून घेतला. म्हणजे कसं जेवण वगैरे झालं की डायरेक्ट भांडी घासली की झोपता पण येतं, किंवा वॉकिंगला जाऊन आली की डायरेक्ट येऊन झोपायचं असं ठरवलं होतं. तर बघा इथे मी ओटा क्लीन केला आणि माझ्यासाठी सिमला मिरचीची भाजी बनवते आहे, जी की मला आवडते आणि मला खायची. आणि कांदा बटाटा मला थोडाफार आवडतो पण जास्त असं आवडत नाही. त्याला ऑप्शन असेल तर मग मी दुसरं काहीतरी बनवते. सो इथे मी तेच केलं की सिमला मिरचीची भाजी माझ्यासाठी तव्यामध्ये फ्राय केली, तवा गरम तापत ठेवला. आणि बघा इथे मी वेगळ्याच प्रकारचं जुगाड केलं आहे. तुम्हीसुद्धा असं करत असाल तर मला कमेंट करून नक्की सांगा. तिकडे बटाट्याची भाजी झाली होती, तर मी काय केलं, तव्यामध्ये तेल टाकलं. आता इथे ना किटली जशी ओपन केली तशी माझ्या लक्षात आलं की तेल पिशवी आणायची होती आणि मी विसरले होते आणायला, किंवा माझे मिस्टरसुद्धा विसरले, म्हणजे दोघं पण विसरलो. तर होतं तेवढं तेल सगळं तव्यामध्ये टाकलं आणि त्या बटाट्याची भाजी, कांदा बटाट्याची भाजी झाली होती. तर इकडे तवा तापला होता, तो जिरं मोहरी वगैरे टाकलं आणि लसूण तर मला लागतोच, मला लसूण खूप आवडतो, म्हणून मग लसूण सोलण्यात वेळ कितीही गेला तरी चालतो मला, पण छान अशी फोडणीचा वास आला पाहिजे असंच माझं असतं. म्हणून मग पहिल्यांदा लसूण टाकला मस्त असा. आणि जी कांदा बटाट्याची भाजी झाली होती ना, थोडीशी त्यातली भाजी मी तव्यामध्ये टाकली आणि त्या ह्याच्यामध्ये ना मी तव्यामध्ये टाकल्यानंतर मी ती कापलेली सिमला मिरची त्याच्यामध्ये फ्राय केली मस्त अशी. तर मी खरं सांगते तुम्हाला, खूप छान टेस्ट लागत होती या भाजीची. तर तुम्ही पण असं जुगाड करता का मला नक्की सांगा. म्हणजे एकामध्येच दोघांचंसुद्धा भागून जातं. म्हणजे सिमला मिरचीसाठी मी डबल कांदा बटाटा वगैरे काय टाकणार असेल तर कापा बसणारच होते. सो मी अशी ही ट्रिक यूज केली. <laughs> तुम्ही म्हणाली काय पण सांगते, पण खरंच असं करून बघा, एकदा ट्रिक वापरून बघा, सो तुम्हालासुद्धा समजेल. आणि तव्यामध्ये फ्राय केल्यामुळे ना कोणतीही भाजी खूप छान मस्त होते आणि टेस्ट पण त्याला खूप छान येते. तसंच पटकन सगळं आवरलं. आणि आता इथे ना मी व्हिडिओ करताना 2-3 वेळा मम्मीचा कॉल आला होता. सो मी पहिल्यांदा तिला कॉल केला आणि तिच्याशी बोलत बोलतच व्हिडिओ केला. आणि कोथिंबीर बघा किती हिरवीगार होती आणि मला अशी हिरवीगार मस्त अशी फ्रेश असतील ना भाज्या तर मला खूप खाऊशा वाटतात, खूप आवडतात. तर कोथिंबीर वडी बनवायचा प्लॅन सुरू होता, पण माझा इम्पॉर्टंट प्लॅन काय होता की मला सगळं आवरून जायचं होतं बाहेर वॉकिंगला. सो मी ते काय बनवत नाही बसले, उद्यावर ढकललं. इथे बघा मस्त तव्यामध्ये फ्राय झाली आहे सिमला मिरचीची भाजी. फायनली सगळं आवरलं, जेवण वगैरे केलं आम्ही दोघांनी. आणि मला सोलायचे होते पावटे, थोडासा वेळ होता तर मग मी पावटे सोलून घेतले. म्हणजे कसं उद्याची तयारी हातालागत केली ना की उद्या मग टिफिनला चपाती भाजी बनवायला खूप इझी होऊन जातं. आणि बघा सगळं आवरल्यानंतर एवढा सगळा पसारा ओट्यावर पडला होता, तो पटकन असा आवरून घेतला. ते भांडी पण ओली होती, सो रॅक मी वरतीच ठेवलेला आहे. इथे किचन ओटासुद्धा हातालागत सगळं आवरून मस्त चकाचक केलं. म्हणजे वॉकिंगनंतर आल्यानंतर डायरेक्ट झोपून जायचं मस्त असा प्लॅन होता माझा. पण काय झालं, माझ्या मैत्रिणीला आहेत 2 मुलं आणि उद्या क्रिसमस आहे, सो उद्या त्यांना सुट्टी आहे. सो आज त्यांचा मस्त ती अभ्यास घेत बसली होती आणि मग मला म्हणाली की आज राहू दे, आज नाही जमणार. सो ठरल्याप्रमाणे आजसुद्धा प्लॅन कॅन्सल झाला आणि उद्या काही येणारच नाही असं मला वाटते. आणि तसंच झालं सेम. मग आम्ही इथे जेवण झालं, थोडा वेळ गप्पा मारत बसलो आणि हळदीवालं दूध प्यायलो दोघं पण मस्त असं. आणि मग फायनली दिवसाचा शेवट असं हळदीचं दूध पिऊनच केला. चला तर मग जे काही ठरवलं होतं ते तर काही झालंच नाही, पण तुम्ही जाता जाता व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.